एक माझा एखादा रोल गेलाही असता, कित्येक अभिनेत्रींचे रोल जातात या गोष्टीमुळे.
हो.
आता जारणसाठी 48 तास मी काम करत होते कंटिन्युअस.
अगदी.
मी त्याला म्हणलं, अरे काय झालं, का रागावलायस? आणि ती गोष्ट तिथेच संपून गेली.
राइट. पण जेव्हा हिंदीत काम केलं जातं, अर्थात तिथली काही गोष्टी वेगळ्या आहेत ज्याच्यामध्ये आपण हरवून जाऊ शकतो. जसं एक वर्षापूर्वीचा जो इन्सिडेंट झाला anurag kashyapच्या बाबतीत, तो मॅनेजर आणि त्या सगळ्या गोष्टी, त्याच्याबद्दल मला फार बोलायचं नाहीये, पण अशा गोष्टी होऊ शकतात, तर त्या गोष्टीची काळजी घेते का एक अभिनेत्री म्हणून? त्या गोष्टींमध्ये आपलं कुठेतरी अभिनेत्रीचं अस्तित्व जे आहे ते कुठेतरी हरवून जायला नको.
हो नाही, पण त्याच्यामुळे मला हे बघ, मला असं वाटतं की मी नेहमी म्हणते एक वाक्य, universe is my personal manager. So अशा गोष्टी घडूही शकतात, अर्थातच घडू शकतात.
हं.
इथे दोन्ही गोष्टींकडे आपण पाहिलं पाहिजे, कारण ते मॅनेजर माझ्यासाठीच मागत होते.
हं.
पण ऍट the same time त्यांचं काय चुकलं, मी त्यांना सांगितलं होतं की anurag kashyapनी मला या इंडस्ट्रीत आणलंय, माझा पहिला ब्रेक त्यांनी, त्यामुळे त्याला त्या गोष्टी नका मागू, मी माझं माझं मॅनेज करेन.
हं. राइट.
पण काय होतं, एजन्सीत नवनवीन मुली आलेल्या असतात, त्या थोड्या इमॅच्युअर होत्या आणि त्यातनं ते झालं.
राइट. हं.
परंतु ऍट the same time काय म्हणायचं, अनुरागचं आणि माझं नातं, नाहीतर एक माझा एखादा रोल गेलाही असता, कित्येक अभिनेत्रींचे रोल जातात या गोष्टीमुळे.
हो.
पण because आम्ही एकमेकांशी सच्चे मित्र असल्यामुळे बोलू शकलो. मी त्याला म्हणलं, अरे काय झालं, का रागावलायस?
हं.
आणि ती गोष्ट तिथेच संपून गेली.
राइट.
माझा चित्रपट मी choked केला, chokedचीच ही गोष्ट होती आणि choked सारखी भूमिका मला ती माझ्या हातनं गेली नाही.
राइट. हो, बरोबर.
सो मी म्हंटल की माझं नशीब चांगलं होतं की गैरसमजांमुळे होतात ना या गोष्टी, माझ्याच बाबतीत नाही, अनेकांच्या बाबतीत झालेल्या आहेत.
हो. गोष्टी होतात.
पण सगळ्या जगाला माहितीये की आज मी प्रायोगिक नाटकातून आलेली मुलगी आहे, त्यामुळे मी तुझी व्हॅनिटी असो नसो, आता जारणसाठी 48 तास मी काम करत होते कंटिन्युअस, तेव्हा मी विचारलंच नाही.
अगदी.
आणि तू माझ्या निर्मात्याला विचार, तू कुठल्याही निर्मात्याला विचार मी काम केलेल्या. आणि तेव्हा सुद्धा अनुरागला सुद्धा काय असतं ग, त्याचा पण गैरसमजच केला गेला त्याच्या विधानाचा, तो ते जे म्हणाला नव्हता त्यातलं तुम्ही काहीतरी काढून ते लावलं गेलं.
बरोबर. बरोबर.
तर त्याचं मला थोडं वाईट वाटतं की कुठेतरी TRP साठी आणि काय म्हणायचं, ते काहीतरी चुकीचं त्यातलं काढून दाखवलं जाणं, ह्या पण गोष्टी होतात.
तेवढंच दाखवणं. हं.
पण ऍट the same time मला असं वाटतं की I have been lucky की माझ्या बाबतीत ते गैरसमज कधी राहिले नाहीत.
राइट.
आणि ट्रोलर्सच्या बाबतीत मला असंही वाटतं की तुम्ही कितीही चांगलं काम करत राहिला तरी कोणी ना कोणी असणार ज्यांना ते आवडणार नाही.
हं.
सो आता त्यांना कुठल्या गोष्टीला आत येऊ द्यायचं आणि कुठल्या गोष्टीला नाही.
तू फार एंटरटेनही करत नाही त्या गोष्टीला, तू काम करत राहते, ते आम्हाला आवडतं त्या गोष्टीमध्ये.
येस. <laughs>
<chuckles>